Maharashtra सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाल्यानं पोस्ट ऑफिस समोर राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं महिलांनी पेढे वाटून फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. दरम्यान nagar शहरात अर्ज भरण्याची प्रक्रिया प्रभागनिहाय राबवत आमदार संग्राम जगताप यांनी लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळवून दिल्याबद्दल महिलांनी आमदार जगताप यांचे आभार मानले. यावेळी लाडकी बहीण योजना समितीचे सदस्य तथा माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते, प्रकाश भागानगरे, वरिष्ठ पोस्ट मास्तर अश्विनी फुलकर, स्मिता कुलांगे, साधना बोर्डे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. राज्यात महायुती सरकारनं सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. तसेच दर महिन्याला प्रत्येकी दीड हजार रुपये देण्याचं आश्वासन देत जुलै महिन्याचा पहिला व ऑगस्ट महिन्याचा दुसरा हप्ता रक्षाबंधनाला देण्याचा वादा केला होता. त्यानुसार सरकारनं रक्षाबंधनपूर्वीच लाडक्या बहिणींना मोठे गिफ्ट दिले आहे. लाडकी बहीण योजनेचे खात्यावर तीन हजार रुपये जमा झाल्यानं महिलांमध्ये आनंदाचं वातावरण असून या सर्वसामान्य महिलांना मोठा हातभार मिळाला आहे. गेल्या दोन महिन्यांपूर्वी लाडकी बहीण योजनेचे सरकारनं घोषणा करत अर्ज प्रक्रिया राबविली. सुरुवातीला विविध कागदपत्रांमुळे महिलांनी बँक, सेतू केंद्र, तलाठी कार्यालय, तहसील कार्यालयांसमोर रांगा लावल्या होत्या. दरम्यान जाचक अटी शिथिल करत सुलभ अर्ज प्रक्रिया राबविली. त्यामुळे महिलांना काही प्रमाणात दिलासा मिळाला. नगरमध्ये महिलांच्या सोयीसाठी आमदार संग्राम जगताप यांचे संपर्क कार्यालय येथे लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणा केंद्र सुरू केले. येथे महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करत योजनेचे अर्ज दाखल केले. स्वतः आमदार जगताप यांनी महिलांचे अर्ज भरून घेतले. तसेच नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यामार्फत प्रभागनिहाय अर्ज भरण्यासाठी महिलांना मदत केली. महायुती सरकारनं महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. सुरुवातीला लाडकी बहीण योजनेची प्रक्रिया किचकट होती, परंतु आमदार संग्राम जगताप यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रभागनिहाय महिलांना सहकार्य करत लाडकी बहीण योजनेचे अर्ज दाखल केले. तसेच अर्ज भरण्यासाठी येणाऱ्या अडचणींची सोडवणूक करून स्वतः आमदार संग्राम जगताप यांनी शहरातील महिलांची अर्ज मोठ्या प्रमाणात भरले. सरकार व आमदार जगताप यांच्यामुळेच आम्हाला आमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा झाले आहेत. लाडकी बहीण योजनेची प्रक्रिया सुलभ करून अर्ज भरून घेतले, त्याबद्दल आम्ही आमदार संग्राम जगताप यांचे आभारी आहोत, असं महिलांनी यावेळी सांगितलंय.
नमस्कार, मी भावना साधू कोक. आमच्या वार्डमध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांनी मा लाडकी बहीण योजना आणली. त्याचे फॉर्म त्यांनी आम्हाला त्याच्या प्रिंट काढून दिल्या आणि आमच्या एरियामध्ये सर्व महिलांचे फॉर्म अगदी त्यांनी जातीने लक्ष देऊन भरून घेतले. यामुळे आज आमच्या महिलांच्या खात्यावर प्रत्येकीला तीन तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाले आहे. त्याचंच हे म्हणून आम्ही आज हा आनंद उत्सव साजरा करत आहोत. त्यामुळे आपल्या सरकारचे तसेच आमदारांचे खूप खूप आभार.